घरातील देवघर किंवा मंदिर खूप महत्त्वाचे असते. त्यात काय ठेवावे आणि काय ठेवू नये, कोणत्या वस्तू ठेवल्या असतील तर भांडणामुळे घरात अशांतता येईल, मानसिक ताण येईल किंवा आर्थिक प्रगती थांबेल. त्यामुळे जाणून घेऊया कोणत्या आपल्या देवघरामध्ये काय ठेवावे आणि काय ठेवू नये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भंगलेली मूर्ती किंवा चित्रे. पूजेच्या खोलीत भंगलेली मूर्ती किंवा चित्रे ठेवलेली असेल तर ते लगेच काढून टाकावे. हे शुभ मानले जात नाही. यासोबतच एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. आपल्या कुलदेवतांची एक मूर्ती पुरेशी आहे. जास्त मूर्ती ठेवल्याने होणारे काम बिघडते. याशिवाय अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे शिवलिंग ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. पंचदेवांची पूजा पूजा कक्षात ठेवता येते. गणेश, शिव, विष्णू, दुर्गा आणि सूर्य. उग्र स्वरूपाच्या देवांचे चित्र. कोणत्याही देव किंवा देवीचे उग्र स्वरूपाचे चित्र घरात किंवा मंदिरात ठेवू नये. ते अशुभ असते. एकापेक्षा जास्त शंख. एकापेक्षा जास्त शंख ठेवू नयेत असे म्हणतात. खूप जास्त शंख असणे अशुभ मानले जाते. तुटलेला शंख नसावा. एकापेक्षा अधिक शंख असल्यास त्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करा. फाटलेली धार्मिक पुस्तके. याशिवाय फाटलेली धार्मिक पुस्तकेही तुम्ही देवघरामध्ये ठेवू नका. ते तुम्ही कुठेतरी नदीमध्ये विसर्जित करून टाका. निर्माळ शिळे फुले, हार किंवा निरुपयोगी पूजेचे साहित्य, निर्माल्य हे देखील त्वरित काढून टाकले पाहिजे, कारण ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. देवघरामध्ये कधीही पूर्वजांची चित्रे, जर तुम्ही देवी देवतांसह तुमच्या पूर्वजांचे किंवा पूर्वजांचे फोटो ठेवले असतील तर देवी देवतांना राग येऊ शकतो आणि त्यांच्या कोपामुळे घरात अशांतता निर्माण होते. देवघरामध्ये तुम्ही माचीस बॉक्स जो असतो तो घराच्या मंदिरात ठेवू नये. माचीस बॉक्स ठेवल्याने घरात भांडणाचे वातावरण निर्माण होते. घरगुती कलहामुळे घरात अशांतता बिघडते. देवघरामध्ये वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात चाकू, कात्री यासारखे कोणतेही प्रकारचे धारदार वस्तू ठेवू नयेत. अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देवघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवू नयेत. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या वस्तू देवघरात ठेवल्याने तुमच्या घरामध्ये भांडणे, अशांतता घरामध्ये निर्माण होऊ शकते. म्हणून तुम्ही पण अशा वस्तू देवघरामध्ये नक्कीच ठेवू नका. तुम्हाला पण या माहितीचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ही अशीच माहिती तुमच्या मित्रमैत्रिणीशी शेअर करायला विसरू नका आणि अशीच जाणीवपूर्वक माहितीचे व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.